नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये तुमचे सर्व स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी येवला हस्तकला पैठणी घेऊन आले आहे आणि याचा रंग अगेन धुपछाव आहे आणि माझा धुपछाव रंग फेवरेट आहे, सो मी तुम्हाला धुपछाव रंगाची पैठणी दाखवत आहे. आणि हा हस्तकला पदर का म्हणले जाते तर याची डिझाईन आहे पूर्ण हाताने विणले गेली आहे. हाताने म्हणजे तुम्ही बघू शकता, मशीनमध्ये खूप परफेक्ट असते, पण हाताने विणली असते ती हाताची कारागिरी कला असते. ही विणकराची कला कशी वाटते तुम्हाला नक्की मला सांगा. आणि छान छान नाजूक बुट्टे आहेत पूर्ण साडीला, पॅरेट रंगाची बॉर्डर आहे, पूर्ण ट्रेडिशनल लुक महाराष्ट्राचा ही साडी देते. आणि ही साडी या रंगाची साडी शाखेला व्हिजिट करून पाहू शकता. टेक्स्चर कसं आहे, प्युअर पैठणीचं टेक्स्चर, कपडा कसा असतो तुम्ही व्हिजिट करून बघू शकता. आणि फॅन्सी पदर, टिश्यू पदर, हस्तकला पदर, डबल पदर सर्व बघा. आणि हा कलर कसा वाटला मला नक्की सांगा.